काही लोकांनी तर या खंडकरांच्या जमिनी वाटपाच्या नावाखाली जमिनीचे गैरव्यवहार केले, खोट्या नावाने जमीन वाटप करून घेतल्या. त्या सगळ्या जमिनी वाटपाचे चौकशी आदेश मी आता केलेले आहेत. एक महिन्याच्या मध्ये अहवाल आमच्याकडे प्राप्त होईल. जे लोक दोषी सापडतील त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही फसवणूक कोणाची करता? आणि त्या दृष्टीने आम्ही कार्यवाही करतोय. मला वाटतं खंडकारांच्या जमिनीचा प्रश्न सुटलेला आहे, आता आकारी पडीत राहिलेला आहे आमचा. गिरीधर पाटील, तुम्ही आकारी पडीत चिंता करू नका. मी या राज्याचा महसूल मंत्री असेपर्यंत महिना दीड महिना लागेल फक्त. सगळ्या डिपार्टमेंटचं मत तुमच्या विरोधात आहे. जमीन देता येणार नाही म्हणून शासनाचे सगळे अधिकारी मला सांगतायत. त्यांना म्हणून तुम्ही चिंता करू नका, तुमची फाईल पाठवा. या सगळ्या निर्णयाच्या विरोधात जाऊन प्रसंगी मंत्रिमंडळापुढे जायची आवश्यकता असेल तर आपण जाऊ, पण आकारी पडीत शेतकऱ्या जमीन आम्ही परत केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी अतिशय नम्रपणे सांगतो मी. तो माझा शब्द आहे, हा माझा शब्द नाही आहे, हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा शब्द आहे, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा शब्द आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांचा शब्द आहे. कारण शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या त्यांना परत केल्या पाहिजे. हरेगाव नाव कशाला वापरलं तू सांगू शकेल का? मूळ गाव ते हरेगाव नाव नाहीच होतं. म्हणजे मला माहिती मिळाली, कुठे असेल माहिती नाही. इथे एक ब्रिटिश अधिकारी होता, हॅरी म्हणून, हॅरी हॅरी काय नाव, हॅरिसन काहीतरी नाव होतं, त्याच्यावर ते हरेगाव नाव पडलं असं मला सांगतो. पण आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही ती. आम्ही आता हे जमिनी परत द्यायचं म्हणून आम्ही अभ्यास करत होतो हे.